नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या घरामध्ये ईशान्य दिशेला जर स्वयंपाकघर असल्यास किंवा आल्यास काय परिणाम होतात आपल्या घरावरती याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ईशान्य दिशा म्हणजे पूर्व उत्तर याचा कॉर्नर म्हणजे ईशान्य दिशा आहे. ईशान्य दिशा ही जलतत्वाची शुभ पवित्र दिशा मानली गेली आहे. वास्तुशास्त्रानुसार ईशान्य दिशेला देवघर असावे किंवा पूजेचे ठिकाण किंवा स्थान या दिशेला असावे. ईशान्य दिशेमध्ये जलतत्व असते. जर तिथे जलतत्वाच्या ठिकाणी स्वयंपाकघर म्हणजे जर तिथे अग्नी आले म्हणजे पाणी व अग्नी हे एकामेकाचे विरुद्ध तत्व आहेत. म्हणजे पाण्याच्या ठिकाणी जर आपल्या घरामध्ये जर अग्नी आले तर आपल्या घरामध्ये आजारपणाची समस्या निर्माण होतात. खास करून डोक्यासंबंधी किंवा मेंदू संबंधित जे आजार आहेत ते निर्माण होतात व आपल्या घरातील ज्या स्त्रिया किंवा महिला आहेत त्यांचा जास्तीत जास्त वेळ हा स्वयंपाकघर जास्तीत जास्त वेळ हा त्यांच्या कामामध्ये जातो. तसेच घरातील महिलांचे हेल्थ इश्यू प्रॉब्लेम म्हणजे शारीरिक समस्या, महिलांच्या आजार पडण्याची समस्या या घरामध्ये उद्भवतात. तसेच आपल्या घरामध्ये पैसा येतो पण आजारपणामध्ये पाण्यासारखा पैसा हा वाहून जातो. त्यामुळे ईशान्य दिशेमध्ये आपल्या घरातील ईशान्य दिशेमध्ये स्वयंपाकघर कधीही नसावे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहिली की आपल्या घरामध्ये ईशान्य दिशेला स्वयंपाकघर असल्यास त्याचे काय परिणाम होतात. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार, धन्यवाद.